आज बरांदळ्याचे आपले सर्वांचे लाडके सरपंच नारायणराव साबळे तालुक्यातल्या एका फार ज्वलंत प्रश्नासाठी उपोषणाला बसलेले. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. परंतु पोलीस प्रशासन, महसूल आणि दारूबंदीचे काही अधिकारी या काळात त्यांना भेटून गेले आणि त्यांना कारवाई झाली किंवा असे उत्तर भेटले की दारू कुठं अवैधरित्या विकल्याच नाही चालली बुवा, असे उत्तर त्यांना भेटल्याचं त्यांनी सांगितलं. काल परवा अवैध दारू चालूच नाही, तर मग यांनी स्वतः यांच्या यंत्रणेनं काही दारूचे बॉक्स इथं आणून दाखवले. मग मॅडमला सांगितलं की आम्ही त्याची चौकशी करू लागलो. मी व्यक्तिशः त्या मॅडमला दारूबंदीच्या बोललो. त्याच्यावर त्यांचं उत्तर होतं की बाबा नाही, कारवाई करायला वेळ लागतो आणि आम्ही कारवाई करू लागलो, कायदेशीर प्रक्रिया ही थोडी वेळ घेते. माझा प्रश्न असा आहे, शेतकऱ्याच्या शेतात जेव्हा गांजाचे झाडं यांना सापडतात तेव्हा तत्काळ 0 मिनिटात कारवाई होते, तर अशी अवैध दारू सापडल्यावर कारवाई का बरं नाही होत बुवा, असा प्रश्न आपल्या सर्व सारख्यांना पडू शकतो. त्यानंतर आम्ही जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांचं आणि नारायणरावचं आत्ताच बोलणं करून दिलं आणि काळे साहेबांनी कलेक्टरशी, SPशी आणि दारूबंदीच्या संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करणार असल्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. हा प्रश्न जोपर्यंत जनता हातात घेणार नाही तोपर्यंत सुटणारा नाही. उघड्या डोळ्यांना चोरी दिसत असताना देखील प्रशासकीय अधिकारी आपापल्या पाकिटासाठी हे सगळा प्रकार दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्याला याच्या विरोधात आवाज उचलावा लागणार आहे. म्हणून उद्या होणाऱ्या मोर्चाला, आंदोलनाला मोठ्या संख्येने आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी माझ्या वतीने विनंती करतो आणि सगळ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन करतो. धन्यवाद.
सर नारायणराव महाराज माझ्या सोबतीला आहे तुमचे जमखेडचे तांबडीपट्टी. 2010 ते 15 आम्ही काम केलं स्वच्छता अभियानमध्ये. तंटामुक्ती, व्यसनमुक्ती, कुऱ्हाडबंदी अशा प्रकारचे कामं करून चिरंजीव प्रसाद IG झाले तुकाराम मुंडे साहेब, त्यांनी आमच्या कामाचं कौतुक केलं. आणि त्या काळामध्ये अधिकारी शिवनिपुण असेल, सगळे अधिकारी म्हणजे प्रामाणिकपणानं त्यांनी काम केलं. पोलीस डिपार्टमेंट असेल, प्रशासकीय अधिकारी असतील, आणि मात्र 15-16च्या नंतर थोडं वळण बिघडलं, अधिकारीच थोडे पैशाच्या मागे लागले, हप्तेखोरी असेल काहीतरी असं. आणि त्याच्यामुळं आता आम्ही राष्ट्रपती पुरस्कार विजेते दिल्लीचे, दलित मुक्तीचा पुरस्कार आहे, व्यसनमुक्तीचा पुरस्कार आहे. परंतु पहिलं प्रशासन आणि आताचं प्रशासन यामध्ये खूप फरक मला दिसतो. आताचं प्रशासन नुसतं खायचं काम करते, ते पैसे कोणाला देते आपल्याला त्याची गरज नाही. पण तुमच्या घरामध्ये एवढे 10-10 कोटी, 10-10 किलो सोनं निघतं, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. इथं मंगळसूत्र नाही आमच्या बायाच्या घरात. आता त्या आईचं बोलणं ऐकून मला डोळ्यात पाणी आलं.
त्या माऊलीच्या घरात गळ्यात मंगळसूत्र नाही. हे हरामी इकडे अब्जावधीची जाहिरात कशाची होती बसल्या बसल्या. म्हणजे यांनी नुसतं पैसा खायचा, देशाला ढेकण्यासारखं बाजाला चिटकाचं, आपल्याला झोपणे, सामान्य शेतकऱ्याला यायला झोपणे ना, ते वरच्याच बाजाला येते कौशिक गादीत धसते. नारायणराव उपोषणाला डसून राहिले ते नारायणराव आपल्याशी हे ढेकण्याची अवलादी, याच्यामध्ये जन आंदोलन करण्याची गरज आहे. आणि नारायणराव सारखे लढाऊ माणसं आज आपल्यामध्ये असल्यामुळे बोरसे सरासन, विश्वासराव असन, महाराज तांबडे पाटील हे बरंदळ्याचे असे लोक तयार होऊन या प्रशासनाला दणका दिल्याशिवाय, रस्त्यावर आल्याशिवाय हे प्रशासन नीट होणार नाही. म्हणून मी उद्याच्या मोर्चाचं जे जन आक्रोश मोर्चाचं आयोजन आपण केलं, मी सर्व जनतेला विनंती करेन, मला बोलता खूप येईल, परंतु त्या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी होऊन या प्रशासनाच्या विरोधात बिलकुल आक्रोश मोर्चा काढून ह्या दारूबंदीविषयी, अनेक अवैध धंद्याविषयी हे बंद झालं पाहिजे, हे हप्तेखोरी बंद झाली पाहिजे. आणि हे जर नाही आलं तर आम्ही सर्व मिळून परत मोठं जन आंदोलन उभारू अशी ग्वाही या निमित्तानं देतो. आणि तालुका काँग्रेसच्या वतीनं नारायणरावला भरघोस पाठिंबा देऊन आम्ही तुमच्याबरोबर लढाईसाठी तयार आहोत ही सुद्धा ग्वाही देतो.
आज या ठिकाणी या दारूबंदीच्या संबंधानं आमचे मित्र सरपंच नारायणरावजी साबळे या दारूबंदीच्या संदर्भामध्ये त्यांनी या ठिकाणी उपोषण आजचा चौथा दिवस, 4 दिवसापासून या ठिकाणी त्यांचं या दारूबंदीच्या संदर्भामध्ये उपोषण चालू आहे. परंतु प्रशासन कुठल्याही पद्धतीने लक्ष घालत नाही. अनेक लोकांचे या व्यसनामुळे अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. आता त्या एकेबाच्या आईनं सुद्धा सांगितलं, मुलगा सुद्धा आई वडिलाला मारायला मागं पुढे पाहत नाही. अनेक या नशामुळं अनेक लोक रस्त्यावर आलेत, परंतु प्रत्येक या व्यसनाधीन झालेल्या लोकांना हे जे अधिकारी आहेत ते अधिकारी या लोकांना पाठीशी घालतात आणि अनेक जण या ठिकाणी अनेक वेळा तक्रारी करून सुद्धा त्या तक्रारीची दखल घेतल्या जात नाही. आणि त्यामुळे जो हा व्यवसाय जो आहे अतिशय फोफावत चालला. आणि आता नवीन पिढीमध्ये 30-30, 35 वर्षाची मुलं आहेत, हे मुलं अतिशय या व्यसनाधीन झाल्यामुळं या ठिकाणी दारूबंदीचा विषय हा कायमच प्रत्येक जण हा मुद्दा उचलत राहतो. पण दारूमध्ये अनेक प्रकार झाले. नाव देशी दारू आहे, पण नेमकी त्याच्यात दारू कोणते हे सुद्धा कोणत्या पिणाऱ्याला कळायला तयार नाहीये.
अशा काही दारू आहेत की त्याच्यापासून विष सुद्धा तयार होते आणि अशापासून अनेक लोकांचे, अनेक तरुणांचे प्राण सुद्धा या व्यसनाने गेलेले. परंतु कुठले शासन कर्मचारी या गोष्टीकडे लक्ष देत नाही. अनेक ठिकाणी हा धंदा मोठ्या प्रमाणात फोफत आहेत. काही लायसन धारकांना असतील, परंतु लायसन धारकाच्या आडून सुद्धा बाहेरचा जो माल आहे तो या ठिकाणी आणून या ठिकाणी अतिशय कुठे तो विकला जातो आणि त्यापासून बऱ्याचशा लोकांना वीज बाधा होऊ लागली. अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. अनेक आपले जे पती पत्नीचे संबंध आहेत, मुलांचे संबंध आहे, त्याचा संसार आहे, हा सर्व उद्ध्वस्त व्हायला लागला. आणि हे उद्ध्वस्त होत असताना या गोष्टीकडे गांभीर्याने आमचे सरपंच नारायणरावजी साबळे साहेब यांनी लक्ष दिलं आणि अनेक वेळा बरेच वेळा दारू संदर्भामध्ये बऱ्याच वेळा आम्ही सुद्धा पाठीमागं या व्यसनाच्या बाबतीमध्ये अनेक वेळेस आंदोलन केलेत, परंतु त्या गोष्टीला आळा बसत नाही. परंतु आज या गोष्टीची खरं गरज आहे की ज्यापासून आज 30-30 32-32 25 वर्षाची मुलं स्वस्त दारू मिळाल्यामुळं लायसन धारकाकडे जे दारू आहेत नेमकी आता नेमकी ओरिजिनल का डुप्लिकेट हे सुद्धा कोण तपासायला तयार नाही. आणि त्यामुळं काय झालं की जी दारू विक्रेते आहेत यांच्याकडे माल गोडाऊनचे गोडाऊन भरलेले साठे आहेत, पण कोण कोणा कोणा हे कोणा काय या ठिकाणी प्रशासन त्यामध्ये लक्ष घालत नाही आणि त्यामुळे अनेक या ठिकाणी समाजाचं या ठिकाणी फार मोठं नुकसान या ठिकाणी होऊ लागलंय. अनेक लोकांच्या जमिनी गेल्या, अनेक लोकांच्या अनेक गोष्टी गेल्या, परंतु या गोष्टीला कुठं आळा बसला नाही. परंतु आता नारायणरावजी यांनी जे उपोषण या ठिकाणी 4 दिवसापासून चालू केलं, या उपोषणाला निश्चितच या उपोषणाच्या माध्यमातून यश आल्याशिवाय राहणार नाही. आणि शासनाने सुद्धा ही बाब लक्षात घेऊन या भोकरदन जाफराबादमध्ये जे धंदे आहेत, आम्ही म्हणत नाही लायसन धारक असतील, परंतु लायसन धारकाच्या नावाखाली सुद्धा अनेक लोक अनेक प्रकारची दारू या ठिकाणी विक्री होते आणि त्या संदर्भातून अनेक लोक व्यसनी झालेत आणि अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. या संसाराला, या व्यसनाला, या दारूबंदीला शासनाने त्वरित आळा घालावा याच मागणीसाठी नारायणराव यांचं उपोषण आहे. यांच्या बाबतीमध्ये आमच्या सर्वांचा वारकरी संप्रदायातर्फे त्यांना सर्वांचा पाठिंबा आहे असे जाहीर करतो आणि उद्याच्या मोर्चाला सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने यावं असे मी सर्वांना विनंती
करते नारायण भाऊ साबळे, बरंजाळ्याचे सरपंच, बरंजाळ्याची सर्व तरुण मंडळी, सर्व गावकरी मंडळी आणि या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेले सर्वजण, सर्व मान्यवर मित्रांनो, खरं म्हणजे दारू हा समाजाला लागलेला कलंक आहे. कित्येकांचे संसार बर्बाद झाले, अनेकांचे लग्न खोळंबले. मुलगा दारू पितो म्हणून त्याला पोरगी द्यायला कोणी तयार नाही आणि याला कारणीभूत सरकारचं धोरण आहे.
एका बाजूला दारूबंदी म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला दारूचे लायसन द्यायचे. बरं, लायसन धारकही जी दारू विकतात ही भेसळयुक्त दारू विकतात, त्याच्यामुळं अनेक तरुणांचं आयुष्य दारूनं तर बरबादच व्हायला लागलं, पण डुप्लिकेट दारूनं त्यांचं शरीर सुद्धा खराब व्हायला लागलं. या दारूमुळं महिला परेशान आहे, आमच्या लेकी परेशान आहे, लेकीचा बाप परेशान आहे, जवायामुळं सासरा परेशान आहे, मुलामुळं आई वडील परेशान आहे आणि कष्टकरी लोकांचे कष्ट कष्ट करून पैसा त्यांच्याजवळ राहत नाही, पण बेमानी करून हे वाईट धंदे अवैध धंदे करून हे सर्व लोक महाल बांधायला लागलेले आहे. या प्रसंगी नारायण भाऊने जे कार्य हातात घेतलेलं आहे हे खरं म्हणजे एखाद्या साधू संतांच्याही पुढचं आहे, साधू संतांच्याही पुढचं हे कार्य. याच्यामुळे म्हणतो मी की याच्यामुळं अनेक लोकांचे संसार सुधारणार आहेत. दारू अवैध काय, कोणतीच दारू नसावी. सरकारने ते लायसन सुद्धा बंद केले पाहिजे. ही लबाडी आहे. दारूचे लायसन द्यायचे आणि पुन्हा दारू बंद द्या, कायदा करायचा म्हणजे काय करायला लागले तुम्ही? तुम्ही समाजाला न्याय द्यायला लागलेले नाहीत. मित्रांनो, उद्या या ठिकाणी या मुद्द्यावर जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. जे जे या दारूमुळे त्रस्त आहे, सासरा त्रस्त आहे, महिला लेकी त्रस्त आहेत, सासू त्रस्त आहे, बहिणीचे भाऊ त्रस्त आहे, सर्वांना हात जोडून विनंती आहे की या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी स्वयंस्फूर्तीने या. हा काही राजकीय मुद्दा नाही. आणि हे फार मोठं कार्य यांनी हाती घेतलेलं आहे साबळे भाऊला मी बोरसे गुरुजी या नात्यानं माझ्या आम आदमी पार्टीच्या वतीनं पुरेपूर पाठिंबा देतो आणि सर्वांनी हजर राहावं असं पुन्हा एकदा आवाहन करतो. जय हिंद, जय भारत.